नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पनीरची भाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवणार आहे याची रेसिपी नक्की बघा. टाकत आहे जिरे, कढीपत्ता टाकत आहे. असं फ्राय करून घ्यायचं. लसूण पेस्ट टाकत आहे. कांदा फ्राय करून घेते. चांगला असा सोनेरी कलर ये येईपर्यंत असा कांदा फ्राय करायचा. चांगला परतून घ्यायचे त्याला. टोमॅटो टाकत आहे त्याच्यात. टोमॅटो पण असं चांगला परतून घ्यायचा. आणि टोमॅटोची बारीक पेस्ट केली आहे ती आपण चांगलं परतून घेऊ आता. फ्राय करून घ्यायचं, चांगलं परतू परतू घ्यायचं त्याला. छान असा सुगंध येतो त्याला. ते टाकून घेऊ आपण. मिरची पावडर मसाला आहे, थोडं लाल तिखट टाकू, गोडा मसाला मसाला पण टाकून घेऊ. हळद टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला लागेल तसं. काजू आणि पनीर परतलेलं आहे ते टाकून घेऊ आपण त्याच्यात.
असं फ्राय करून घ्यायचं दोन्ही टाकून. पाणी ॲड करू आपल्याला लागन तेवढं. मस्त अशी भाजी झाली आहे आपली पनीरची. आता त्याला थोडी उकळून येऊ उकळी येऊन द्यायची. पनीरला अशी तरी आलेली आहे बघा आता. आता त्याला उकळी यायला लागली आहे. आपण त्याला चांगलं उकळून देऊ आता. भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचा कूट केला आपण, ते आपण थोडा टाकू आता त्याच्यात, तर मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकला का आपल्याला टेस्ट येते, खायला पण चांगलं लागतं. तर मित्रांनो, आपण कच्चं पनीर हे आपण असं पर किसून टाकू त्याच्यात. किसून टाकलं कसं छान वाटत, छान दिसतं. तर मित्रांनो, आपली अशी पनीरची भाजी झालेली आहे मस्त अशी. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ. हिरवीगार कोथिंबीर टाकलं असं छानपैकी पनीरची भाजी होती. बघा आता चांगली उकळी आलेली आहे आता पनीरच्या भाजीला. पनीरची भाजी आपल्या अशी झालेली आहे मस्तपैकी, उकळी पण येऊ राहिली आहे. कशी वाटली पनीरची भाजी कमेंट करा, शेअर करा. Bye bye.